जसजशी आषाढी वारी जवळ येत आहे, तशी तशी वारकऱ्यांना विठुरायाच्या भेटीची, विठुरायाला पाहण्याची ओढ अजूनच तीव्र होत आहे. वारकऱ्यांना चांगलीच ओढ लागली आहे पंढरीची. मात्र पायी चालत येतानाच दोन वारकऱ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. विजेचा धक्का लागल्यामुळे जागीच मृत्यू झाल्यामुळे वारीमध्ये दुःखाचा डोंगर कोसळला आहे. ही दुर्दैवी घटना 29 जूनला दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास घडली. 29 जूनला फलटण येथून पालखी बरडजवळ मुक्कामी येणार होती. त्याचवेळी तुषार बावनकुळे आणि मधुकरराव शेंडे ह्या दोघांचा विजेचा धक्का लागून दुर्दैवी मृत्यू झाला. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचा रविवारचा मुक्काम बरड येथे होता. बरड जवळील टोल नाका येथे मुक्कामासाठी टेंट उभारत असताना तुषारने लोखंडी रॉडला हात लावल्यामुळे त्याला शॉक बसला. तुषार रॉडला चिकटलेला पाहून बाजूलाच उभे असलेले मधुकरराव हेही तुषारच्या जवळ गेले आणि त्यांना पण विजेचा धक्का लागला. त्यावेळेस तात्काळ तिथे असलेल्या वारकऱ्यांनी 108 नंबरला फोन केला आणि दोघांना पण उपचारासाठी 4:30 वाजण्याच्या सुमारास नातेपुते येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्यांची तपासणी करून त्यांना मृत घोषित केले. मधुकरराव शेंडे वय 56, राजाबदा नागपूर येथे राहतात व तुषार रामेश्वर बावनकुळे हा अवघ्या 22 वर्षांचा होता. दोघेही निस्वार्थी विठ्ठल भक्त होते. शेंडेही नेहमीप्रमाणे यंदा देखील उत्साहाने वारीमध्ये सहभागी झाले होते आणि बरडजवळ पालखीचा मुक्कामाला थांबले होते. उद्या सकाळी नातेपुते येथे मुक्कामीला जायचं आणि वारीमध्ये सहभागी व्हायचं म्हणून ते टंटे उभारत असतानाच ही दुर्दैवी घटना घडली. तर रामेश्वर बावनकुळे हे अविवाहित तरुण होता. अचानक ह्या दिंडीमध्ये दुःखाचा डोंगरच कोसळला. दोघांच्या जाण्याने सगळीकडे शोककळा पसरली आहे. मात्र विठुरायाच्या भेटीची आस अपूर्णच राहिली. डोळे भरून विठुरायाला पाहायचं होतं, मात्र तोपर्यंतच वैकुंठवासी झाले. ह्या दुर्दैवी घटनेने सगळीकडेच हळहळ व्यक्त केली जात आहे.